आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशातल्या रस्ते वाहतूक सुविधा जागतिक दर्जाच्या होत असल्यामुळे प्रवासाच्या वेळेत बचत होते आहे, तसंच पर्यावरणाचंही रक्षण होत असल्याचं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. भारतीय बांधकाम साहित्य उत्पादन संघटनेच्या 75व्या वार्षिक परिषदेत ते काल बोलत होते. सरकार रस्ते वाहतूक सुविधांचा जागतिक दर्जा कायम राखण्यावर भर देत असल्याचं सांगून पर्यावरण रक्षणासाठी डिझेलचा वापर कमी करावा, असं आवाहन गडकरी यांनी केलं. काँग्रेस खासदार आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी काल पुन्हा एकदा निवडणूक आयोगावर टीका केली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणावर गडबड करण्यात आल्याचं गांधी यांनी म्हटलंय. दरम्यान राहुल गांधी यांचं वक्तव्य म्हणजे संविधानिक संस्थांचाच नाही तर मतदारांचा अपमान असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. तर याबाबत राहुल गांधी यांनी आपलं म्हणणं प्रतिज्ञापत्रावर देण्याची मागणी निवडणूक आयोगानं केली आहे. अमेरिकेने भारतावर लादलेल्या 50% आयात शुल्काचा महाराष्ट्रावर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा घेण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल मुंबईत उच्चस्तरीय बैठक घेतली. अमेरिकेच्या शुल्कवाढ धोरणामुळे राज्यातल्या निर्यात प्रधान उद्योगांवर होणारे संभाव्य परिणाम तसंच जागतिक बाजारातील स्पर्धात्मकतेवर होणारे परिणाम याचा अभ्यास करण्याची गरज असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. राज्यातल्या उद्योगांचं हित आणि अर्थव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी केंद्र सरकारशी तातडीनं समन्वय साधून आवश्यक उपाययोजना आखल्या जातील, असं मुख्यमंत्री म्हणाले. नारळी पौर्णिमेचा सण आज राज्यात उत्साहात साजरा करण्यात येतोय. दरम्यान राज्यपाल CP Radhakrishnan यांना काल आदिवासी महिलांनी बांबूपासून तयार केलेली राखी बांधली. येत्या काही तासात वाशिम, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, वर्धा, नागपूर इथं काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ येण्याची शक्यता नागपूरच्या प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवली आहे. 19 वर्षांखालील आशियाई मुष्टीयुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या 5 पुरुष मुष्टीयोद्ध्यांनी उपांत्य फेरीत प्रवेश मिळवलाय. या स्पर्धेत भारताची 12 पदकं यामुळे निश्चित झाली आहे. 7 महिला मुष्टीयोद्ध्यांनी याआधीच उपांत्य फेरीत स्थान मिळवलंय. दरम्यान 22 वर्षांखालील गटाच्या आशियाई मुष्टीयुद्ध अजिंक्यपद स्पर्धाही सुरू आहे. या स्पर्धेतही भारताला 13 पदकं मिळणं निश्चित झालंय. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील प्रादेशिक बातमीपत्र संध्याकाळी 6 वाजता ऐकता येईल. नमस्कार.